अज्ञात व्यक्तीचा खून, इसम देवा ग्रुपचा चाहता, ओळख पटविण्यासाठी पोलिसांचं आवाहन. शहापूर खुनांची डम्पिंग भूमी आहे का? पोलीस यंत्रणेवर अनावश्यक ताण, त्याचा खून झालाय असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. तो देवा ग्रुपशी जोडला गेलेला असावा, परंतु अद्यापही त्याची ओळख मात्र पटलेली नाही. शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर आणि त्यांची टीम विभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची ओळख पटविण्यासाठी अथक परिश्रम घेत आहेत. गेल्या काही वर्षांपासून खून करून प्रेत शहापूरच्या परिसरात टाकून देणं किंवा शहापूरच्या डोंगरदऱ्यांचा निर्जन भागाचा खुनासाठी वापर करणं हे प्रकार वाढले आहेत. अनेकदा या व्यक्ती शहापूर तालुक्यातील रहिवासी नसतात, मात्र या सर्वांचा ताण शहापूर पोलिसांवर येतो. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे अकराच्या दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूर तालुक्यातील उंबरखान गावच्या हद्दीत हायवेलगत अंदाजे केवळ पन्नास मीटर अंतरावर या अनोळखी अज्ञात व्यक्तीचं प्रेत आढळून आलं आहे. स्थानिक पोलीस पाटलांनी खबर देताच खर्डी आणि शहापूर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असता अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष वयाच्या या अनोळखी इसमास अज्ञात आरोपींनी ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने या खडकाळ जागेत टाकून ते फरार झाले असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. सडपातळ बांधा, सावळा रंग, लहानशी दाढी, हाताच्या बोटात पिवळ्या रंगाच्या धातूच्या तीन अंगठ्या, डाव्या हातात ॲव्हेंजर्स मार्बल थोर असे लिहिलेला पिवळ्या रंगाचा रबरी बँड आणि डाव्या हाताच्या मनगटावर देवा ग्रुपचे चाहते लिहितात तसे चारशे एक्क्याण्णव देवाभाई आणि त्याच्या बाजूला सही, तर उजव्या हातावर इंग्रजीत आयेशा असं नाव गोंदवलेलं आढळून आलं आहे. उजव्या कानात पिवळ्या धातूची बाळी असून गळ्यात सोनेरी धाग्यात सफेद धातूची चौकोनी तावीज असून त्यावर हनुमंताची प्रतिकृती आहे. डाव्या पायात पिवळ्या रंगाचा रबरी बँड, कमरेला लाल रंगाचा कडदोरा, अंगात चॉकलेटी रंगाचा फुलबाह्यांचा शर्ट, निळ्या रंगाची नाईट पॅन्ट, राखाडी रंगाची बनियन, लक्स कंपनीची अंडरविअर याशिवाय दोन्ही पायात कॅम्पस कंपनीचे शूज असल्याचं आढळून आलं आहे. सदर अज्ञात इसमाच्या चेहऱ्यावर किरकोळ जखमा असून पाठीमागे डोक्यावर गंभीर स्वरूपाच्या जखमा आहेत. या अज्ञात इसमाची ओळख पटविण्यासाठी पोलीस आटापिटा करत असून ओळख पटविण्यात आणि आरोपींना शोधण्यात यश येईल असा पोलिसांचा विश्वास आहे. याकरिता ठिकठिकाणी फलक लावले असून माहिती मिळाल्यास शहापूर पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. याबाबतचा गुन्हा शहापूर पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर क्रमांक एकशे बत्तीस दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, दोनशे अडतीस बी मधील फिर्यादी पोलीस हवालदार एक हजार तीनशे दहा गोपाळ दत्तू भवर, शहापूर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांनी दाखल करण्यात आला आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.